धुळवड ही नक्की सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये काही लोकांच्या उमेदवारा जाहीर झाल्या असतील, काही लोकांच्या उमेदवार जाहीर झाल्या नसतील, परंतु रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून महायुतीचाच उमेदवार किमान दोन ते अडीच लाखांना निवडून येईल. मी सांगितलं की हा उमेदवार हा महायुतीचा असेल आणि शिवसेना म्हणून आम्ही त्याच्यावर दावा केलेला आहे, भाजपनं देखील दावा केलेला आहे, परंतु मला असं वाटतं की शिवसेनेला ही जागा जर सुटली, सुटेल याची खात्री आहे, तर माननीय नारायणराव राणेसाहेब असतील, दीपकभाई केसरकर असतील, रवींद्र चव्हाण असतील, निलेशजी राणे, नितेशजी राणे, राजन तेली, जेवढे भाजपाचे अतुल काळसेकर, जेवढे नावं आता राहिली तर मग सगळ्याच लोकांच्या नेतृत्वाखाली, आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली आणि आमची अलायन्समधले जे पक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली फार मोठ्या मताधिक्यानं धनुष्यबाणाचा उमेदवार निवडून येतो. लोकशाहीमध्ये एवढा गर्व असून उपयोगाचा नाही. एक काळ देशाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी असताना देखील त्यांचा पराभव झाला होता, हा इतिहास आहे. त्याच्यामुळं मतदारांना एवढं गृहीत कोणी धरू नये आणि मीच म्हणजे सगळा मतदारसंघ आहे अशा आविर्भावामध्ये देखील कोणी राहू नये. मी एवढंच सांगितलं की महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या जोरावर, सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांच्या आशीर्वादावर आम्ही लोकसभेमध्ये मोठ्या फरकाने जाऊ हे मी सांगितलेलं आहे. मी असं कुठेही मीच निवडून येणार, मीच असं केलं, मी तसं केलं हे मतदारांना गृहीत धरून चालत नाही. हा सिंधुदुर्ग आहे, त्याच्यामुळं मला असं वाटतं की महायुतीचं उमेदवार निवडून देण्याची मानसिकता ही सिंधुदुर्ग रत्नागिरीची झालेली आहे. ते फार मोठ्या मताधिक्याने ते निवडून देतील. बारामतीच्या प्रश्नावर मी कसं काय उत्तर देऊ शकतो, पण एक माननीय मुख्यमंत्री महोदयांची भूमिका स्पष्ट आहे की महायुतीच्या उमेदवाराचं शिवसैनिकांना प्रचार करावाच लागेल, तिथं कुठेही पाठीपुढे चालणार नाही, तिथं पक्षांतर्गत कारवाई नक्की केली जाईल. मी बातमी वाचली हल्ला झाल्याची, पण ती कशामुळे झाला, काय झाला याची माहिती माझ्याकडे नाही आणि अशा संवेदनशील गोष्टीवर बाईट देत असताना किंवा चर्चा करत असताना माहिती घेणं गरजेचं आहे.
केजरीवालांना अटक झाली आहे त्या संदर्भात.
आता केजरीवालांना अटक झाली आहे तुमच्या माध्यमातून आम्ही बघितलं, तर का झाली, कशासाठी झाली याचा अभ्यास करावा लागेल. बरं, काहीतरी झालं असेल म्हणूनच अटक झाली असेल. आणि शिवसेनेनं दावा केलेला आहे, शिवसैनिकांच्या मनामध्ये किरण सामंत हे उमेदवार आहेत, माझे भाऊ म्हणून नाहीत. त्याच्यामुळे जो कोणी निर्णय घ्यायचा आहे ते एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही अधिकार दिले, तर एकनाथ शिंदे साहेब घेतील.